चला तर उदाहरणाकडे जाऊ. बघा, खालील क्रमात असे किती आठ आहेत ज्यांच्या आधी लगेचच सहा आहे, नंतर लगेचच पाच नाही. म्हणजे असे किती आठ आहेत त्यांच्या आधी लगेचच काय आहे सहा आहे आणि नंतर पाच नाही. बघा सहा आठ पाच आहे म्हणजे हा चालणार नाही. परत बघा सहा आठ हा एक, सहा आठ हा दोन, सहा आठ हा काय तीन, हा चालणार नाही. म्हणजे एक दोन तीन, म्हणजे आपला ऑप्शन किती तीन. आता पुढे बघा, कॅट बरोबर काय आहे? कॅट आणि बोट हे कोड भाषेत अनुक्रमे Y Z Y L Z G असे लिहिले जात असेल तर त्याच भाषेत मॅप हा शब्द बघा, कॅटसाठी हा, बोटसाठी हा. आता बघा सीसाठी काय दिलेला आहे एक्स. आता बाराखडी A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. आता बघा सीसाठी काय दिलेलं आहे एक्स, एसाठी किती दिलेलं आहे झेड, समोरच्या समोरचं आहे, आणि टीसाठी किती दिलेलं आहे जी. म्हणजे बघा आता एमसाठी काय आहे एन, एन इथे दिसतोय, एन इथे दिसतोय. हां, पीसाठी काय आहे के, पीसाठी काय आहे के, पीसाठी के इथे दिसतोय, इथे एल आहे, म्हणजे हे केला ऑप्शन क्रमांक किती एक. आता पुढील बघा, क्यू नंतर काय आहे के, म्हणजे क्यू किती नंबरवर आहे सतरा, सतरामधून किती गेले वजा सहा केला. एस किती नंबरवर एकोणावीस, एकोणावीसमधून किती वजा सहा, एकोणावीसमधून सहा केले किती तेरा, पीमध्ये सोळा नंबरवर आहे, सोळावरून सहा केले दहा, म्हणजे सहा सहाचा डिफरन्स आहे. आता झेड किती नंबरवर आहे सव्वीस, सव्वीसमधून सहा केले वीस, म्हणजे पहिला काय येईल टी, पहिला टी इथं दिसतोय, इथं दिसतोय, हे दोन गेले. <clears throat> आता बघा दुसरा आर काय आहे अठरा, अठरामधून किती आता अठरामधून सहा गेले बारा, बारा. आता बारा नंबरवर काय आहे एल, के अकरा नंबरवर आहे, म्हणजे गेला, म्हणजे काय आहे ऑप्शन क्रमांक किती येईल एक. सहा सहाची वजाबाकी आहे प्रत्येकानं. आता बघा नगिना पुष्पापेक्षा काय आहे उंच आहे, पण मनीष इतकी उंच नाही, म्हणजे नगिनापेक्षा कोण उंच आहे मनीष. रमा ही नमितापेक्षा काय आहे उंच आहे, पण पुष्पा इतकी उंच नाही, म्हणजे रमा ही काय आहे नमितापेक्षा काय आहे उंच आहे.
पण काय रमा काय आहे पुष्पा इतका उंच नाही, म्हणजे पुष्पा रमापेक्षा काय पुष्पा मोठी आहे. मग सर्वात उंच कोण दिसतोय? मनीष, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक. आता बघा गटात न बसणाऱ्या संख्यांची जोडी ओळखायची. बघा सहा आणि चार हा चौसष्ट झालेला आहे, हा एकोणऐंशी म्हणजे अंकांची अदलाबदल झाली, अंकांची अदलाबदल झाली. इथं पंचवीस यायला पाहिजे होता, पंचवीस आला आहे, म्हणजे आपलं ऑप्शन किती ड. आता बघा पुढील उदाहरणाकडे जाऊ. श्याम पूर्वेकडे तोंड करून आहे, दहा किलोमीटर किती पूर्वेला गेला, परत पूर्वेकडे चालला, नंतर उजवीकडे, आता डावी बाजू इकडे आणि उजवी बाजू इकडे, म्हणजे उजवीकडे वळला तीन किलोमीटर, पुन्हा उजवीकडे वळला आणि चार किलोमीटर चालला. आता दहा, परत काय आहे चार किलोमीटर चालला, डावीकडे आणि उजवीकडची. आता परत चार किलोमीटर, त्यानंतर तो मागे वळला, त्याच्यानंतर काय तो परत मागे वळला, म्हणजे आता कुठल्या दिशेने तोंड आहे त्याचं? पूर्व दिशेने. आता इकडे कुठलं होतं? पश्चिम दिशेला तोंड होतं. आता बघा इंद्रा हा डावीकडून काय आहे, आता हा डावीकडून काय इंद्र सातवा आहे आणि जया उजवीकडून काय आहे पाचव्या स्थानावर आहे. इंद्र पाचव्या स्थानावर आहे. आता बघा जया काय आहे डायरेक्ट एकोणावीसव्या स्थानावर, त्यांची जागा बदली जया तेव्हा काय घेते एकोणावीसव्या स्थानावर येते, किती एकोणावीसव्या स्थानावर. मग इंद्राचं स्थान किती राहील मग? आता बघा जया इकडून इकडे आली म्हणजे किती किती जणांना पुढे केलं आहे. आता पाच आहे, पाचमध्ये किती आणखी तेरा टाका, तेरा पाच किती झाले अठरा, म्हणजे हा किती राहील एकोणावीस, म्हणजे हा तेरा, म्हणजे हा तेरा आणि सात किती झाले वीस, आणि हा किती न कितव्या नंबरवर राहील मग इंद्राचं स्थान एकवीस, म्हणजे एकवीस नंबर ऑप्शन क्रमांक किती तीन. आता बघा पुढील उदाहरणाकडे जाऊ आपण. आता बघा एका चित्रातील महिलेकडे बोट दाखवत राजीव म्हणाला. आता हे चित्र आहे, चित्राच्या महिला तिच्या आईला एकच नातू आहे. आता ही महिला आहे, महिलाच्या काय आई, आईला काय आहे म्हणजे महिलाची कोण आहे मुलगी, एकच नातू आहे ज्याची आई म्हणजे हा नातू, नातूची आई माझी पत्नी, कोणी राजीवची पत्नी, हा राजीव म्हणजे ही कोण आली चित्रातील महिन्यातील. आता ही चित्र होतं म्हणजे कोण आली ही पत्नी. आता पुढे बघा ब हा अपेक्षा दुप्पट वयाचा आहे.
ब हा अपेक्षा काय आहे? दुप्पट वयाचा आहे, म्हणजे ब का राहील? मोठा राहील. आणि फ पेक्षा दुप्पट लहान आहे, म्हणजे काय राहील? मनापेक्षा दोन पट लहान आहे बुवा असं, म्हणजे काय बघा, ब हा अपेक्षा दुप्पट वयाचा आहे, म्हणजे ब काय आहे? अपेक्षा काय राहील? मोठा राहील. आणि फ पेक्षा दुप्पट लहान आहे, म्हणजे ब काय आहे? लहान आहे फ पेक्षा दुप्पट, म्हणजे फ काय राहील? याच्यापेक्षा मोठा राहील. क हा अ च्या वयाच्या निम्मे आहे, म्हणजे क काय राहील? लहान राहील, कारण की याच्या निम्मे येतं. परंतु क हा ड पेक्षा दुप्पट मोठा आहे, ड पेक्षा काय आहे? दुप्पट मोठा आहे. हम्म. हम्म. फ पेक्षा दुप्पट लहान आहे, फ ना दुप्पट लहान आहे, म्हणजे बघा आता मग सर्वात मोठा कोण राहील? फ. दोन नंबरचा सर्वात मोठा लहान कोण राहील? ब. म्हणजे आपला आन्सर किती? दोन. आता पुढे जाऊ. जर काळे, जर पाण्याला काळे म्हटले, काळ्याला झाड म्हटले, झाडाला निळे म्हटले, निळ्याला पाऊस म्हटले, पावसाला गुलाबी म्हटले, गुलाबी रंगाला मासे म्हटले, विशिष्ट भाषेत तर भाषेच्या आकाशाचा रंग काय? आकाशाचा रंग काय राहील? निळा. निळाला काय म्हटलं आहे? पाऊस. पाऊस म्हणजे ऑप्शन किती? क. आता बघा, मुलांच्या रांगेत श्रीनाथ डावीकडून अकरावा आहे, श्रीनाथ किती? अकरावा आहे. आणि व्यंकट उजवीकडून काय आहे? चोवीसवा आहे. व्यंकट उजवीकडून काय आहे? चोवीसवा आहे. आता वो चोवीसवा आहे म्हणजे काय राहील? आता इथं बघा पाच नंबरवर आहे, डावीकडून श्रीनाथ पाचवा आहे, परत म्हणजे जागांच्या अदला गेली म्हणजे इकडे जातो, म्हणजे व्यं-, व्यंकट काय आहे? चोवीसवा आहे. तर रांगेत एकूण किती मुलं आहे? आता बघा, मग श्रीनाथ डावीकडून काय आहे? आता जागांच्या अदल्या बदलत केले तर श्रीनाथ किती? डावीकडून नाही तर पाचव्या क्रमांकावर श्रीनाथ येतो. आणि व्यंकट किती नंबरवर जाईल मग? आता व्यंकट जिथं जाईल तिथं, पण व्यंकट काय होता? उजवीकडून चोवीसवा क्रमांकावर होता, म्हणजे इकडे तेवीस असतील. आता इकडे पाच म्हणजे हा जर पाचच्या इकडे काय राहतील? चार, हा एक, आणि याच्या बाजूला याच्यानंतर याच्या अगोदर किती राहतील? तेवीस. तेवीसने एक किती झाले? चोवीस. चोवीसने चार किती झाले? अठ्ठावीस. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक. तर गटात न बसणारा शब्द ओळखा बघा. आता डोळा, कान हे चेहरा, हे चेहऱ्यावरचे सर्व अवयव आहेत. त्वचा काय आहे? सर्व शरीरावर आहे, म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक चार. आता पुढील उदाहरण बघा, तीन गुणिला दोन, तीन दोने सहा, सहा गुणिला दोन, सहा दोने बारा, म्हणजे वजा बारा, ऑप्शन क्रमांक ब.
आता बघा, एक माणूस पूर्वेकडे एक किलोमीटर चालत जातो, नंतर तो दक्षिणेत वळतो आणि पाच किलोमीटर चालतो, पुन्हा पूर्वेकडे दोन किलोमीटर वळतो, नंतर आता बघा दोन किलोमीटर चालतो, पुन्हा पूर्वेकडे वळतो आणि दोन किलोमीटर त्यानंतर उत्तरेकडे वळतो आणि नऊ किलोमीटर चालतो. आता बघा हे पाच किलोमीटर इथपर्यंत, इथं चार किलोमीटर. आता तो सुरुवातीच्या ठिकाणी, आता सुरुवातीच्या ठिकाणी म्हणजे बघा पायथागोरसचं थेरम, हे किती दोन, दोनने किती झाले तीन किलोमीटर, आणि हे एक म्हणजे कर्ण बरोबर चार वर्ग अधिक तीन वर्ग, चार चौक सोळा अधिक नऊ बरोबर पंचवीस, कर्ण वर्ग म्हणजे हायपोटेन कर्ण बरोबर काय राहील मग पाच. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ आपण. बघा मोहिनी दहा दिवसापूर्वी काय चित्रपटाला गेली, बरोबर गेली. त्यावेळी आता दहा दिवसापूर्वी काय वार होता, सोमवार होता. फक्त सोमवारी चित्रपटाला जाते. आज आठवड्याचा कोणता दिवस असेल? दहा दिवसापूर्वी चित्रपटाला ती फक्त सोमवारी चित्रपटाला जाते. सोमवारी जाते म्हणजे काय, म्हणजे अगोदर आता ही दहा दिवसानंतर काय वार आहे? आता बघा एक सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि परत सोमवार. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, बरोबर. लगे मंगळवार आणि बुधवार, नऊ आणि दहा. आता दहा म्हणजे केव्हा सांगणार तुम्ही, बुधवार नंतर काय राहील मग गुरुवार. आता याच्या दहा दिवसापूर्वी कुठे जाते ती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा दिवसापूर्वी काय जाते, पिक्चराला जाते. फक्त सोमवारी जाते, मध्ये जाते का नाही. म्हणजे काय राहील, आज गुरुवार राहील, ऑप्शन क्रमांक दोन. आता पुढे बोलला मग अकराशे वीस, अकराशे वीस इथं बी दिसतोय, म्हणजे अकराशे वीस कॉमन काढून घ्या तुम्ही, म्हणजे एक हजार एक बरोबर नऊशे नव्याण्णव अधिक पंचावन्न. आता एकशे हजार एक म्हणून नऊशे नव्याण्णव गेले दोन, अकराशे वीस अधिक पंचावन्न, बे झिरो झिरो बे दोन चार, बे एक बे बावीसशे चाळीस अधिक पंचावन्न, पाच पाच आणि चार नऊ, बावीसशे पंच्याण्णव.
आता बघा चौरसाचे क्षेत्रफळ एक्क्याऐंशी चौरस आहे. चौरसाचे क्षेत्रफळ काय आहे? बाजू वर्ग म्हणजे क्षेत्रफळ. आता किती दिलेलं आहे? बाजू वर्ग म्हणजे क्षेत्रफळ आपल्याला दिलेले आहे एक्क्याऐंशी. आता बाजू वर्ग म्हणजे बाजू किती येईल? आता वर्गमूळ घेतलं एक्क्याऐंशी आणि बरोबर बाजू म्हणजे बाजू किती येईल तुमची? नऊ. आता चौरस आपला चार, आता हे नऊ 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 म्हणजे फोर ए, म्हणजे नऊ चौक किती झाले? छत्तीस. ऑप्शन किती क्रमांक क. आता पुढील बघा, तीन वर्षात दरवर्षी आठ पॉईंट पाच दराने अठराशे रुपयांच्या साध्या व्याजावर किती व्याज मिळेल? आता बघा आठ पॉईंट पाच, आता आठ पॉईंट पाच गुणिला तीन करा, तीन पाच पंधरा, सात तीन आठ चोवीस एक पंचवीस, म्हणजे पंचवीस पॉईंट पाच काय वेळ व्याज भेटेल. म्हणजे शंभर रुपये जर घेतले असतील तर पंचवीस पॉईंट पाच काय भेट भेटेल व्याज भेटेल. आता बघा, आता आपले पैसे किती होते? अठरा हजार. हा शून्य गेला, हा शून्य, हा गेला, हा गेला, राहिला काय मग फक्त एक्स. म्हणजे एक्स बरोबर किती राहील मग? पंचवीस पॉईंट पाच गुणिले एकशे ऐंशी. हा एक शून्याचा पॉईंट निघून गेला, म्हणजे काय अठरा पाचा नव्वदशे नऊ, अठरा पाचा नव्वद आणि नऊशे नव्याण्णवशे नऊ, अठरा दोन्ही छत्तीस आणि नऊ किती झाले पंचवीस, पंचवीसशे, अठरा दोन्ही छत्तीस आणि नऊ किती झाले पंचेचाळीस, पंचेचाळीसशे नव्वद. आता आपला ऑप्शन किती आला मग चार. आता बघा दोन संख्या तीनास सात प्रमाणात आहेत, तीनास सात प्रमाणात दोन संख्या आहेत, दोघांमध्ये किती जोडायचे? सहा जोडायचे, म्हणजे उत्तर किती येतं आहे तुमचं? पाचास नऊ येतं आहे. आता बघा नऊ त्रिक पाच सात किती होता पस्तीस, तिरकस गुणाकार करा, नऊ त्रिक किती होता सत्तावीस, पस्तीसमधून सत्तावीस गेले आठ, परत नऊ सक किती होता चोपन्न, पाच सक किती होता तीस, म्हणजे किती चोवीस उरले, म्हणजे आठ भाग म्हणजे किती चोवीस, एक भाग म्हणजे किती तीन. आता हा किती भाग आहे तीन भाग आहे, म्हणजे एल गुणीला तीन करा, तीन त्रिक किती झाले नऊ, एल गुणीला तीन करा, तीन सात किती झाले एकवीस, म्हणजे त्या संख्या काय येतील नऊ आणि एकवीस. आता पुढील संख्या पुढील उदाहरणाकडे जाऊ. एक पुरुष एक काम, एक पुरुष एक काम किती सात दिवसात करतो, त्याच्या पत्नीच्या मदतीने. आता ह्युमन किती दिवसात करतो सहा दिवसात करतो, सातचं काम बेचाळीस, दोघांचं काम किती झालं टोटल काम बेचाळीस, याची क्षमता किती झाली सातचं काम बेचाळीस सहा आणि साईन साते बेचाळीस, दोघांची क्षमता किती झाली एका दिवसाची सात. आता पी प्लस डब्ल्यू बरोबर किती झाले सात. आता माणसाची क्षमता एका दिवसाची किती आहे? सहा. सहा प्लस डब्ल्यू बरोबर सात. डब्ल्यू बरोबर सात वजा सहा बरोबर एक, म्हणजे डब्ल्यूची एका दिवसाची क्षमता किती आली? एक. आणि बेचाळीस टोटल काम आहे, एका दिवसाची क्षमता एक म्हणजे एक भागिले किती राहील? बेचाळीस. म्हणजे किती दिवस काम पुरेल? बेचाळीस दिवस. आता बघा वीस सेंटीमीटरचे सहा मीटरचे गुणोत्तर बघा, वीस भागिला किती? सहा, म्हणजे किती झाले? सहा मीटरचे किती झालं? सहाशे मीटर. हा शून्य गेला, बे एक बे, बे त्रिक सहा म्हणजे एकास तीस. आता बघा पी क्यू एकत्रित दररोज एक काम एकशे साठ रुपये कमवतात. पी प्लस क्यू किती? एकशे साठ रुपये. क्यू प्लस आर किती? एकशे साठ रुपये. आणि P plus Q plus R बरोबर तीनशे रुपये कमवतात. आता इथं बघा क्यू प्लस आर एकशे साठ वजा तीनशे, पी बरोबर किती? तीनशे वजा एकशे साठ म्हणजे आला तुमचं किती? दोघांची वजाबाकी केली तर किती राहील? एकशे चाळीस. आता पी बरोबर एकशे चाळीस, आता पी बरोबर एकशे चाळीस टाका म्हणजे क्यू बरोबर किती येईल मग? एकशे साठ वजा एकशे चाळीस बरोबर वीस. आता इथं उत्तर दिलेलं नाही पण इंग्रजीमध्ये वीस आन्सर दिलेला आहे, म्हणून आपला ऑप्शन क्रमांक एक. आता बघा इथं एक पॉईंट तीन. आता बघा इथं लॉजिकने हे उत्तर आलं असतं तुमचं गणित जर पाडलं असतं एक पॉईंट तीन गुणिला एक पॉईंट तीन गुणिला एक पॉईंट तीन, कोणाच्या एकक स्थानी सात येतो? तीन त्रिक नऊ. बघा तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक किती झाले? सत्तावीस. एकक स्थानी सात फक्त एक पॉईंट तीनचा येतोय म्हणजे हा ऑप्शन राहणार नाही, म्हणजे ऑप्शन किती? तीन. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ आपण. यू. आता बघा ऋतू पाण्याच्या प्रवाहाच्या दिशेने चार तासात वीस किलोमीटर म्हणजे ताशी किती राहिला याचा वेग प्रवाहाच्या दिशेने? चार पंचे वीस म्हणजे पाच किलोमीटर. आता यू एस डी म्हणजे हा वेग काय आहे प्रवाहाच्या दिशेने किती आहे? पाच किलोमीटर पर हवर. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने दोन तासात चार किलोमीटर जाते म्हणजे एका तासात दोन किलोमीटर जाते. आणि हा मधला काय राहतो? संथ पाण्याचा वेग राहतो म्हणजे पाच अधिक दोन भागिला दोन, पाच नऊ किती झाले? सात अधिक दोन बेत्रिक सहा, तीन पॉईंट पाच. म्हणजे संथ पाण्यातील वेग किती आला? तीन पॉईंट पाच. संथ पाण्यातील वेग तीन पॉईंट पाच. आता बघा याच्यामध्ये किती ॲड केले म्हणजे काय आहे? एक पॉईंट पाच येतोय म्हणजे एक पॉईंट जर पाच जर ॲड केलं तर बरोबर तीन पॉईंट पाच येतोय म्हणजे प्रवाहाचा हा मधला काय राहतो? प्रवाहाचा वेग राहतो. म्हणजे एक पॉईंट पाच किती राहील? प्रवाहाचा वेग. आपण तुम्ही आपल्या वेब सिरीजला फॉलो करून ठेवा चॅनलला, आपण लवकरच या या पॅटर्नवर आपण एक्झाम्पल घेऊ म्हणजे तुम्हाला शॉर्टकट पद्धतीने कसं सोडता येईल ते लवकरच समजेल. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ. आता बघा एका धातूमध्ये सव्वीस टक्के काय आहे? तांबे आणि एक्क्याण्णव किलो एक्क्याण्णव किलो तांबे मिळवण्यासाठी किती धातूचे आहे? आता बघा तांबे तांबेमध्ये काय आहे? आता हा धातू, धातूमध्ये काय आहे? सव्वीस टक्के तांबे, म्हणजे ते किती येतं आहे? एक्क्याण्णव किलो. आता धातू बरोबर झिरो पॉईंट सव्वीस बरोबर एक्क्याण्णव यांचा भागाकार केला. आता धातू बरोबर एक्क्याण्णव भागीला झिरो पॉईंट सव्वीस. आता बघा, आता एक्क्याण्णव हा पॉईंट काढायचे, दोन घरानंतर पॉईंटमध्ये दोन शून्य वाढवून घ्या, म्हणजे सव्वीस तेरा दोन्ही सव्वीस तेरा साते एक्क्याण्णव, सातशे भागीला दोन, सातशेचे निम्मे किती झाले? बेत्रिक सहा, बेपंच दहा, तीनशे पन्नास, म्हणजे आपला ऑप्शन किती? एक. आता बघा पुढील उदाहरणाकडे जाऊ आपण. तीनशे चौऱ्याऐंशी रुपयांना एक वस्तू एक विकल्यावर एका माणसाला चार टक्के तोटा होतो, दहा टक्के नफा मिळण्यासाठी. आता चार टक्के तोटा म्हणजे किती? शंभर रुपयाला जर वस्तू असेल तर चार टक्के तोटा किती झाला म्हणजे शहाण्णव, म्हणजे शहाण्णव टक्क्याला जर त्याने एक वस्तू विकली, शहाण्णव टक्क्याला शहाण्णव टक्क्याला विकली म्हणजे किती? तीनशे चौऱ्याऐंशीला विकली. आता बघा शा आता किती आपल्याला दहा टक्के नफा पाहिजे, म्हणजे शंभरची जर वस्तू असेल तर एकशे दहा टक्के नफा पाहिजे आपल्याला. आता एकशे दहा म्हणजे किती? शहाण्णव किती? चार सहा चोवीस, सात चार दोन चार नऊ, आता बघा शहाण्णव चौक किती होतात? तीनशे चौऱ्याऐंशी होत आहे. म्हणजे एल गुणिले जर चार केलं, मी एल बी गुणिले काय करा चार, चार झिरो झिरो चार एका चार, चारशे चाळीस, म्हणजे उत्तर किती येतं आहे तुमचं? ब. आता पहिला काय आहे? पाच पहिल्या पाच पटीची सरासरी किती आहे? सरासरी पाच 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 दहा पंधरा वीस आणि पंचवीस भागिले किती? पाच. आता बघा हा पंचवीस आणि हे पंचवीस किती झाले? पन्नास. पाच त्रे पंधरा, पाच वीस, पाच पाच किती झाले? पंचवीस. हा वीस आणि हे पाच किती झाले? पंचवीस पंचवीस पन्नास आणि हे पंचवीस म्हणजे टोटल बेरीज किती येते? पंच्याहत्तर भागिला पाच. पाच एका पाच उरले दोन, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे सरासरी किती येईल? पंधरा. आता शॉर्टकट काय आहे? पाच कॉमन काढा तुम्ही, पाच अधिक पाच किती झाले? One plus two plus three plus four plus five. आता याचा फॉर्म्युला काय? एन एन प्लस वन भागिला टू, म्हणजे एन किती आहे? पाच. पाच अधिक सहा भागिला टू, बेत्रिक सहा, पाच त्रिक किती झाले? पंधरा, पंधरा पाचा किती झाले? पंच्याहत्तर. म्हणजे यांची सर्वांची बेरीज पंच्याहत्तर भागिले दोन, बेत्रिक सहा समान पंच्याहत्तर भागिले पाच एका पाच, पाच पाच सात पाच पाच किती झाले? पंचवीस. म्हणजे उत्तर किती आलं? दोन. या मेथडने सोडवा किंवा या मेथडने. आता बघा पासष्ट विद्यार्थ्यांचे सरासरी गुण किती आहे? साठ दाखवले, त्यात एकोणतीस ऐवजी बहात्तर गुणांची चुकीची नोंद झाली असेल तर बरोबर सरासरी किती? आता बघा एकोणतीस ऐवजी किती? बहात्तर गुणांची झालेली आहे, म्हणजे बहात्तरमधून किती गेले? एकोणतीस. बारामधून नऊ गेले किती झाले? तीन. हातच्या परत केला, सातामधून तीन गेले चार, म्हणजे त्रेचाळीस मुलांची सरासरी काय आहे?
जास्त टाकले गेलेले आहे. मग आपल्याला त्रेचाळीस मुलं काय कम करावं लागतील. आता त्रेचाळीस भागिले किती पासष्ट कमी करा, म्हणजे डायरेक्ट सरासरीमधून पासष्ट लोकांची सरासरी म्हणजे एकाला किती जातील ते. आता बघा त्रेचाळीस भागिले पाच, तेरा पाचा पैसष्ट, तेरा त्रिक एकोणचाळीस, उरले चार, पॉईंट ठेवला, परत शून्य, तेरा त्रिक एकोणचाळीस उरला एक, तेरा त्रिक एकोणचाळीस उरला एक, परत शून्य ठेवला, परत झिरो, तेरा साते किती झाले एक्क्याण्णव, तेरा साते एक्क्याण्णव, तेरा साते एक्क्याण्णव. बघा आता किती आहे तीन पॉईंट तीन सात भागीला किती झाले पाच. आता पाचच्या पाड्यामध्ये तीन येत नाही म्हणून शून्य, पाच सक तीस, उरले तीन, पाच सक तीस बरोबर पाच एक पाच, उरला किती दोन, पाच चौके किती झाले होईल सहासष्ट चौदा, झिरो पॉईंट सहासष्ट किती झाले चौदा. म्हणजे सरासरी किती होती आपल्या अगोदर साठ, त्याच्यामधून काय करावं लागतील झिरो पॉईंट सहासष्ट चौदा मायनस करावं लागेल. आता बघा दहामधून चार गेला सहा, दहामधून दोन गेले आठ, परत आजच्या परत केला, दहामधून सात गेला तीन, दहामधून सात गेले तीन पॉईंट, दहामधून एक गेला नऊ, पाच, एकोणसाठ पॉईंट तीनशे अडतीस, म्हणजे उत्तर किती आलं पहिलं. आता बघा पुढील उदाहरणाकडे बघू. आठ दोन सोळा, सोळाने किती झाले सतरा, सतरा दोन चौतीस, चौतीस प्लस एक, चौतीस वजा एक अधिक एक, पस्तीस दोन सत्तर अधिक एक एकाहत्तर. आता एकशे त्रेचाळीस दुने बेत्रिक सहा, बेचोक आठ, बे एक बे, दोनशे शहाऐंशी आणि एक किती झाले दोनशे सत्त्याऐंशी, ऑप्शन क्रमांक दोन. आता बघा पंचेचाळीसमध्ये किती कमी केले म्हणजे इथं बघा चारशे पंचावन्नमधून पंचवीस कमी केले, परत इथं वीस टाकले, परत इथं पंधरा कमी केले, एक प्ल एक मायनस एक प्लस एक मायनस एक प्लस, म्हणजे पंचवीस मायनस आहे प्लस वीस आहे मायनस आहे म्हणजे पंचवीस वीस पंधरा, परत इथे किती आहे प्लस दहा टाकले, आता वजा पाच करावं लागते, म्हणजे उत्तर किती येईल चारशे पंचेचाळीसमधून चारशे चाळीस, ऑप्शन क्रमांक ए. आता बघा पुढील प्र उदाहरण, एकचा घन एक, परत दोनचा वर्ग, तीनचा घन, म्हणजे चारचा काय राहील चौथा घात, पाचचा काय राहील पाचवा घात असं दिलेलं आहे. म्हणजे चार चौक सोळा, सोळ चौक किती झाले चार चौक सोळा, सोळ चौक चौसष्ट गुणिला चार, चार चौक सोळा, चार चारला चारशे चोवीस एक पंचवीस दोनशे छप्पन, उत्तर किती आलं सी. सत्याहत्तरचं किती सी.
आता बघा, अचे उत्पन्न साठ हजार आहे, तो त्याच्या उत्पन्नाच्या पस्तीस टक्के भाड्यावर खर्च करतो. उरलेल्या पैशापैकी सत्तर टक्के तो किराणा मालावर खर्च करतो व उर्वरित रक्कम वजा त्याची मासिक बचत किती. आता बघा, उत्पन्न किती त्याचं साठ हजार, पस्तीस टक्के भाड्यावर खर्च करतो, म्हणजे राहिले किती त्याचे किती, पस्तीसमधून शंभरमधून पस्तीस गेले पासष्ट टक्के त्याच्याकडे राहिले, बरोबर. आता उरलेल्या पैशापैकी आता जे उरलेलं आहे एवढं उरलं आहे, त्याच्यानंतर किती तो सत्तर टक्के किराणा किराणा मालावर, मग त्याच्याकडे ते काय राहिलं किती तीस टक्के, म्हणजे इथे हे जे उत्तर येईल ते काय राहील मासिक बचत राहील. आता हे दोन शून्य गेले, चार शून्य गेले, बरोबर. बघा सहा पंचे तीस, सात चार तीन, सहा गुणिले पासष्ट, सहा सातशे तीन, तीन किती झाले एकोणचाळीस गुणिला तीन, तीन नवे सत्तावीस, सात चार दोन, तीन त्रिक नऊ दोन किती झाले अकरा, डबल झिरो अकरा हजार सातशे, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन. आता एक पासा हवेत फेकला तर विषम संख्या मिळण्याची शक्यता किती? पासा एक दोन तीन चार पाच आणि सहा अंक राहतात. विषम संख्या कुठली कुठली एक तीन आणि पाच, म्हणजे सहापैकी किती किती विषम संख्या आहे तीन, तीन आहे का तीन, तीन दोन सहा, म्हणजे एकास दोन. तर धन्य. आता बघा दोन एक राहिलं, दोन संख्यांची बेरीज एकतीस आहे, त्यांचा गुणाकार किती चौऱ्याऐंशी. आता इथे एकतीस कोणाची कोणाची, याची बेरीज एकतीस येते, याची तर येत नाही, याची पण एकतीस येते, याची पण एकतीस येते. आता आता गुणाकार चौऱ्याऐंशी यायला पाहिजे, बेनामी किती होता अठरा, म्हणजे शेवटी आठ येतोय उत्तर, म्हणजे हा चालणार नाही. सहा पंचे तीस, याचा पण काय येतोय तीस येतोय शेवटी, हा चालणार नाही. आठ एके चोवीस म्हणजे चार येतोय, म्हणजे उत्तर काय राहील डी. धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.